Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मग असं म्हणून जाता येईल. आता आपण इथं साहेबांना येतो.
होय, तुम्ही दादा बोला, दादा कुठे? या पुढे मग.
आधी आत नाही या की, आत नाही या आधी.
जावा.
जाऊन या की तुम्ही. लय जाऊ नका, लय जाऊ नका.
माझं तेवढं.
कशाला सगळ्यांना?
फटाकडे जातच वाजायला लागले.
हो हो.
ए, मोबाईल का मोबाईल थोडं मागे.
ए जितेंद्र, जितेंद्र, या बाजूला ये सगळे, म्हणजे दिसते सर्वजण.
ठीक आहे, असू दे आता हे. असू दे सर. ही कुणाची? अजून एक लावा गाडी. एक आणखी लावा म्हणजे बाकी सगळी. ठीक आहे, चला चला, ओके.
हा, मग इथंच द्या आता, इथंच द्या.
नाही, तिथं बाहेर या ना, आवाज येणार नाही हो, आवाज येणार नाही.
नाही नाही, खाली इकडे इकडे इकडे. मोबाईल एका लाईनीमध्ये आणि पाठीमागे घ्या सगळे, हळूहळू सगळी घ्या, फक्त एका लाईनीत घ्या.
लावली लाईट इथं.
हा, असं असं.
ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे.
असं बरोबर आहे, असं व्यवस्थित कव्हर होतं.
अरे बोलणार ते पुढे, बोलणारे फक्त पुढे घ्या.
आहे लाईव्ह चालू आहे.
हा, चालू आहे सर, चालू आहे. ते हे कुठे दादा, कुठे दादांवर आरोप केला, दादा दादा
दशरथ वगैरे कुठे गेले?
दादा चला. दादा नक्की काय झालं तर सविस्तर सांगा, का लाईव्ह चालू आहे नॉनस्टॉप आहे, थोडा अंधार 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 पडतोय, तिकडे गर्दी करू नका. हा बोला दादा, आवाज द्या
परवा आम्ही मतदान केंद्रावर मतदान करून घेत होतो, तेव्हा 12
थोडं
थोडं जोरात
2 आणि
मोठ्याने बोला. मोबाईल
जोरात बोला थोडं.
3च्या दरम्यान, 2-3च्या दरम्यान मयूरसिंह पाटील आले होते.
बंद करा तुमचा मोबाईल. मोबाईल बंद करा.
ते आम्हाला म्हणले की मामांच्या प्रवीण मानेंना मतदान जर कमी झालं तर आम्ही तुम्हाला बघून घेईन. असं झाल्यानंतर परत आम्ही दुसऱ्या दिवशी आमच्या घरातील लग्नकार्य असल्यामुळं पत्रिका देण्यासाठी आम्ही गेलो होतो. तेथे माझ्याबरोबर दशरथ सर पण होते. तेथे गेल्यानंतर पत्रिका दिली. पत्रिका देत असताना तुम्ही माझ्या घरी का आला म्हणून तुमचं बघून घेतो, शिवेगाळ केली. माझ्याकडं पिस्तूल आहे, परवानाधारक पिस्तूल आहे, त्यातून तुम्ही रोज अकलूजला बावड्याला येता, माझ्या घरापासूनच जाताय तुम्ही, तर तुम्हाला बघून घेईन, गोळ्या झाडीन, असं ते बोलले.
म्हणजे पत्रिका द्यायला गेलता तुम्ही?
पत्रिका द्यायला गेलो तर आज आमच्या भावकीतलं लग्न होतं ते.
नाही बरं, आज लग्न होतं.
त्यांनी जे काल आरोप केले ते सगळे चुकीचे आहेत, खोटे आहेत,
त्यांनी तुमच्यावर असा आरोप केला की काय भ्याड हल्ला, म्हणजे जीविताला धोका असं प्राणघातक भ्याड हल्ला असं केला, मग तुम्ही काय त्याचा हल्ला वगैरे केला का त्यांच्यावर?
प्राणघातक बॅड आलं.
अजिबात नाही, तसं काहीच नाही. त्यांनी तिथले त्यांच्या CCTV कॅमेरे आहेत ना, ते चेक करावते, त्यातून त्यांना समजेल काय नेमकं झालं.
त्यांचे बंधू जे आहेत प्रशांत पाटील, त्यांनी म्हणले की माझ्या भावाच्या जीविताला धोका आहे आणि मग आम्ही सर्व कुटुंब एकत्र, म्हणजे भाऊ आम्ही एकत्र येऊ, तुमच्यापासून त्यांच्या भावाला धोका असं त्यांनी प्रशांत पाटलांनी केला.
प्रशांत पाटील यांनी बोललं त्यावेळेस की ह्यांचा समाचार सुरवडमध्ये घेईन आम्ही. आम्हाला वाटतं ह्यांच्यापासून आम्हाला जीविताला धोका आहे प्रशांत पाटलापासून. हे पहिल्यापासून माहीत हा माणूस कसा आहे. हा माणूस दादागिरी भाषा, गुंडगिरीची भाषा, मयूर पाटील असतील ते असतील, त्यांची दादागिरी जास्त झालेली आहे. आणि त्यांनी बावड्या बाजारात या तुम्हाला धावतो ह्याच्या धमक्या पहिल्यापासून आहेत त्या. हा कारखान्यात असताना सुद्धा माणूस पिढ्या माणसांना आणायला लावायचा दमदाट्या देऊन, त्या संचालक नीरा भीमा कारखान्यात असताना. हे कुठलीही गोष्ट तुम्हाला भाऊंनी सांगितलं का काय सांगितलं, भाऊंचा काय सुद्धा दोष नाही ह्याच्यात. त्यांनी जी आतापर्यंत बोललं दादागिरीची भाषा बोलली. काल परवा तिथं मतदान केंद्रावर आल्यानंतर त्यांनी काय भाषा वापरली मयूरदादांनी, चार गुंड तिथली घेतली, जवळची सोनाची गोळा केली, दादागिरीच्या भाषा बाहेर वापरल्या. तुमचं बघून घेतो, बावड्यातनं जायचंय तुम्हाला, बाजारला यायचं या, अशा भाषा चांगल्या आहे. आम्हाला वाटतं यांच्यापासून आम्हाला जीविताला धोका आहे मयूर पाटील प्रशांत बापूपासून. त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
पोलीस प्रशासनाला तुम्ही काही तक्रार वगैरे दिली का? काय केलं?
आता देणार आहे आम्ही तक्रार.
कोणाच्या विरोधात आहे?
मयूर पाटील असतील, प्रशांत बापू असतील, यांच्यापासून जीविताला धोका आहे. आम्हाला रोज अकलूज जावं लागतं.
त्यांनी तुमच्यावर असा आरोप केला आहे की तुम्ही तिथे गेल्याच्या नंतर त्यांच्या मिसेस होत्या, त्यांचा लहान मुलगा होता आणि त्यांनी पर्सनली दादांवरती त्यांनी असा आरोप केला आहे की तुम्ही त्यांना ढकललं त्यांच्या लहान मुलाला वगैरे, काही गोष्ट कितपत योग्य आहे?
त्यांच्या CCTV आहेत. असू द्या ना, त्यांची लहान मुलं पुण्यात आहेत आणि त्यांची लोकेशन त्यांनी बघावं, चेक करावं. पोलीस स्टेशन लाईनला CCTV त्यांचं चेक करावं की तिथं बाबा काय आहे, त्यांच्या घरची होती का.
तुम्ही गेल्यानंतर कोण कोण होतं घरी?
कोण ते मयूरदादा होतं.
तुम्ही गेल्यानंतर कोण कोण?
पाटील आणि त्यांच्या गावातले
आम्ही ज्यावेळेस आत शिरलो त्यावेळेस मयूरदादा तावात आमच्या अंगावर, तुम्ही आमच्या दारात यायचं नाही, कशासाठी आला? आम्ही निमंत्रण पत्रिका भावकीत लग्न होतं म्हणजे येण्यासाठी गेलतो. ही भाषा त्यांची बरोबर नाही. आलं की तावात त्यांनी चालूच केलं, तुम्हाला बघतो एकाकडे असं करतो, ही गोष्ट त्यांनी केलेली आहे आतापर्यंत.
आपण भावूक झालेले आहेत, आपल्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू आलेले आहेत. नेमकं म्हणजे कसं बघायचं?
नाही, आता आम्हाला वाटतं की सगळ्यांना की हा माणूस गोळ्या आम्हाला जाताना अंदाजाचा घालतो का काय, यांच्यापासून आम्हाला जीविताला धोका आहे. प्रत्येक गोष्ट आम्ही पहिल्यापासून हर्षवर्धन पाटलांचं कार्यकर्ता आहे. आमच्या चार चार पिढ्या गेलेल्या आहेत या. आम्ही का केटलीला मतदान करायचं? का आमचा प्रवीण मानेचा काय संबंध? काय सुद्धा संबंध आमचा त्यांचा नाही. त्यांनी जी आता आणली गुंडक त्यांच्या सोनाईमधली काय लावली त्यांच्याबरोबर बघा आता सगळ्या ग्राउंडमध्ये फिरलेला आहे मयूर पाटील.
म्हणजे जी घडलेली घटना आहे ती केवळ कॅटलीला मतदान न केल्यामुळं.
हा, त्यामुळे आम्हाला धमकी दादागिरी त्या दिवशी दिलेली आहे. त्यांच्याबरोबर सगळ्या गावाने बघितलं किती पोरं होती, किती पोरं घेऊन आले ते. असलं दमदाटी किंवा दादागिरी त्यांनी केली नाही पाहिजे.
मयूर दादाचं आणि तुमचं खूप वर्षापासून आपण ऋणानुबंध बघतोय. कुठेतरी राजकारणामुळे हे चाललंय असं वाटतंय का? कारण आहे ना, मयूर दादांनी खरं तर बघा ना, परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून चांगली कामगिरी, त्यांची भाषणं चांगली आहे, पण सगळ्यांनी ऐकलेली आहेत.
राजकारणामुळेच हे घडलेलं आहे.
कसं बघता ह्याकडे आणि तुमचं आणि त्यांचं रिलेशन पहिल्यापासून कसं होतं?
पहिल्यापासून आमचं त्यांचं एकदम घरातलं संबंध आहे.
म्हणूनच आम्ही आमंत्रण द्यायला गेलो.
परिवर्तन विकास आघाडीचे काही कार्यकर्ते त्यांच्या बंगल्यावरती बसले होते आणि तिथं तुम्ही गेला होता, तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुमच्याकडे दांडकी म्हणा किंवा रॉड होते, हे कितपत खरं आहे काय?
नाही, त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे चेक करावते आणि बघावते त्यातून.
या प्रकरणामध्ये जाणून बुजून हर्षवर्धन पाटील यांना टार्गेट केलं जातंय का?
त्यांचा काही संबंध नाही या भाऊंचा काही सुद्धा संबंध नाही या प्रकरणाशी.
काही सुद्धा संबंध नाही.
आणि ज्यावेळेस आम्ही तिथं निमंत्रण पत्रिका द्यायला गेलतो तिथं विजू गायकवाड, विजूबापू गोगरे, काटकर आणि अजून कोण होतं? अभिजित गोगरे, हां सचिन काटकर, अभिजित गोगरे तिथं एका ठिकाणी बसलेली होती. आम्ही गेल्यानंतर तिथून मग दादा उठून आले. मग आम्ही पत्रिकेचा आणि कालचा विषय मग म्हणले कालचा विषय त्या 20 तारखेला जे झाला ते आम्ही सोडून दिलता विषय, कारण मतदान सुरळीत चाललं होतं, सगळं खेळीमेळीच्या वातावरणात चाललं होतं, त्याच्यामुळं आम्ही तिथं काय बोलू ना. तिथं गेल्यानंतर म्हणले की बाबा जर उद्या मतदानात काय जर इकडं तिकडं झालं तर मग तुमच्याकडे आम्हाला बघावं लागेल. त्यांना म्हणलं तुमचं आमचं आमची ही तिसरी पिढी आहे, काय संबंध चांगला आहे, आम्ही तुम्हाला पत्रिका द्यायला आलो. आणि तिथं ते म्हणले की लोखंडी रॉड घेऊन गेलो, दांडके घेऊन गेलो. माझा सवाल आहे त्यांना की ह्या डिपार्टमेंटला सुद्धा त्यांनी याची सखोल चौकशी केली पाहिजे. CCTV जी फुटेज आहे ती फुटेज बघितलं पाहिजे. त्या ठिकाणी जर आमच्याकडे दांडके आणि ते असेल तर आम्ही त्या कारवाईला सामोरे जाऊ, आणि जर फुटेज जर गायब केला असेल तर पोलीस डिपार्टमेंटचं काम आहे त्यांच्यावर कारवाई करण्याचं. हर्षवर्धन पाटला ह्या प्रकरणाशी काही संबंध नाही. आणि तिथं लहान मुलं होती, त्यांची फॅमिली होती, हे आरोप करताना त्यांनी थोडा विचार करायला पाहिला होता. आम्ही सुरवडकरांचा आणि त्यांच्या घराचा संबंध आजचं ना आमची तिसरी पिढी आहे. ज्यावेळेस आरोप केलं, प्रशांत बापू काय म्हणले की मी सुरवडला जाऊन त्यांचा समाचार घेतो. अहो इथं भीतीचं वातावरण आहे, त्यांच्या विरोधात सुद्धा कारवाई केली पाहिजे डिपार्टमेंटने. आणि ह्या तालुक्याला माहिती आहे सुरवड गुंडगिरी करतं का कोण गुंडगिरी करतं ही मी सांगण्याची आवश्यकता नाही, आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे खरी गुंडगिरी कोण करतंय. पाठीमागचा जर इतिहास काढला तर सगळं समोर येईल. कसं आहे माहिती आहे का, बोलताना थोडं व्यवस्थित बोललं पाहिजे. आणि जी काल त्यांची पत्रकार परिषद झाली, मी सुरवडगावच्या वतीने त्याचं सगळं खंडन करतो आणि डिपार्टमेंटने सुद्धा याच्यावर सखोल चौकशी करून कारवाई केली पाहिजे त्यांच्यावर.
दादासाहेब, आता त्यांनी काल गोगरे सर असतील, गोगरे सर त्यांच्यावरती बी काय आरोप लावलेले. गोगरे सर आता एका जबाबदार शाळेला प्राचार्य वगैरे आहेत नाही का, त्यांचं कारकीर्द खूप छान पद्धतीने चांगले आहे.
काय झालं होतं?
नक्की काय प्रकार?
विषय असा आहे की आदरणीय कैलासवासी शंकरराव बाजीराव पाटील यांना अभिवादन करतो, त्यांच्या पाटील कुटुंबियांचा आदर मानतो आणि आमचं जीवन त्यांच्यावरती अवलंबून आहे, त्या संस्थेवरती अवलंबून आहे. हे पाहता खरंच त्यांचे उपकार आमच्या गावावरती 7 पिढ्या म्हणलं तरी फिटणार नाहीत, अशा प्रकारचं त्या पाटील घराण्याचं आमच्यावरती उपकार आहेत. परंतु ज्या टायमाला आमच्याकडे घोंगडी बैठका सुरू झाल्या त्यावेळेस हा हसत खेळत चाललं होतं. आम्ही पहिलीच घोंगडी बैठक होती भोसले वस्तीवरती, त्या ठिकाणी मयूरदादा, त्याच्यानंतर भैयासाहेब, किरण काका ही सर्व मंडळी, मनोज भाऊ, सगळी मंडळी तिथं आलती. आम्ही माझ्या आधी सर्वजण आमची नेते मंडळी तिथं पोहोचली होती आणि त्यानंतर मला उशीर झाला यायला. त्यावेळेस मी तिथे गेल्यानंतर माझ्या संस्थेच्या कामानिमित्त, शाळेच्या कामानिमित्त तिथे गेलो असता की साहेब वगैरे होत्या तिथं आणि त्यांची बातचीत झाल्यानंतर तोपर्यंत मिटिंग संपली होती. दादाने माझ्या खांद्यावर टाकला आणि दादा म्हणले, सर ते बॅच काढला तुतारीचा आणि माझ्या खिशाला लावला आणि म्हणले खूप छान दिसतं म्हणून त्यांनी माझा स्वतःच्या फोनमध्ये फोटो काढला.
कुणी काढला?
आदरणीय ह्या मयूरदादांनी काढला.
मयूरदादांनी स्वतः फोटो
स्वतः फोटो काढला. ते त्यांच्या फोनमध्ये होता. मी दादांना म्हणलं असं काय, म्हणलं असं मला त्याने असं केलं आणि मोठ्याने हसले. म्हणजे त्या टायमाला ते आपल्यात होते, काय वाटलं नाही मला. म्हणलं दादा तुम्हीच करणार, तुम्हीच आम्हाला करणार बी तुम्ही, निसताना बी तुम्हीच म्हणलं. ह्या पद्धतीचं आमचं झालं बोलणं. पण तो नंतर दादा दुसरीकडे गेले, मयूरदादा दुसऱ्या पक्षात गेले आणि नंतर त्यांनी खरं तर खरा सूत्रधार ते पंडित पाटील आहेत. पंडित पाटलांच्याकडे तो फोटो पाठवला आणि आमच्याकडे दुसरे एक शिक्षक निलाके सर अतिशय चांगल्या प्रकारचं निवेदन ते करतात. त्यांचे फोटो आणि माझा फोटो घेऊन त्यांनी एक तक्रार दिली आयोगाकडं आणि त्या आयोगाच्या तक्रारीमध्ये आम्हाला नोटीस आलं 17 तारखेला की तुम्ही ह्याचं लेखी स्वरूपात उत्तर द्या. आम्ही लेखी स्वरूपात तिथे गेलो तर मग सांगितलं दादाला, परत मी घरी जाऊन भेटलो. दादा म्हणलं तुम्ही आम्ही तुम्ही 7 म्हणजे 3 पिढी एकत्र आहे, तुमच्या आमचं अतोनात प्रेम आहे पहिल्यापासूनचं आणि ह्या अख्ख्या तालुक्याला माहीत आहे सुरवडच्या घोगऱ्यांचं प्रेम पाटील फॅमिली आहे का नाही ते सांगायची आवश्यकता नाही. इतकं चांगलं प्रेम. साधा आमच्या गावातल्या जर एखादा चुकीचा दुसरा एखादा व्यक्ती असेल आणि आम्ही शेजारनं चाललं त्यांच्याबद्दल, भाऊंच्याबद्दल किंवा पाटील फॅमिलीबद्दल बोलत असेल तर त्या ठिकाणी लगे गपचूप बसतात. इतकी दहशत, दहशत मानण्यापेक्षा इतकं प्रेम आमचं त्या व्यक्तीवरती आहे, त्या माणसावरती आहे, त्या पाटील फॅमिलीवरती आहे. पाची भाऊ आम्हाला देवासमान आहेत. अशा प्रकारचं नियोजन असताना सुद्धा दादांनी तो फोटो पंडित पाटलांना पाठवला आणि पंडित पाटलांनी हे काम केलं. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला 2021 पासून मी त्या शाळेवर काम करतोय. अतिशय चांगल्या प्रकारचं आहेत. आज मला वाटतं कांबळे इथं आहेत, अनेक पत्रकार, मला वाटतं श्रेयस नरडे सुद्धा तुमची टीम्स आमच्याकडे अनेक वेळा येते. प्रत्येक महिन्याला वेगळा कार्यक्रम होतो. शाळा अतिशय सुंदर चालू आहे. मला वाटतं मला गुणवत्ता असेल, कला क्रीडा क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये आमची शाळा आहे. तरीसुद्धा अच्युतराव पाटील आवर्जून आमच्या शिक्षकांना टार्गेट करतात, तुम्ही इथं फिरत नाही. हां सॉरी, पंडित आबा पाटील जाणून बुजून त्या ठिकाणी आमच्या शिक्षकांना टॉर्चर करतात आणि सतत प्रत्येक वेळेस सर असं झालं तसं व्हायला नाही पाहिजे, तुमचे शिक्षक असे फिरतात तसे नाही झालं पाहिजे प्रत्येक. आणि माहितीच्या अधिकाराखाली संस्थेवर माहितीचे अधिकार, आमच्या शाळेवर माहितीचे अधिकार सतत टाकतात. ह्याला कारण असं आहे की आम्ही शाळेला टॉर्चर केलं की सायबर टॉर्चर होतात, म्हणजे त्यांचं टार्गेट हर्षवर्धन पाटील आहे, अशा प्रकारचं त्यांचं नियोजन असतं. तर मला वाटतं, माझी विनंती आहे आबांना की अशा प्रकारचं शाळेच्या बाबतीत करू नका, कारण इथं शाळा शिकणारे विद्यार्थी आहेत ते 4,500 विद्यार्थी आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात 70% विद्यार्थी ह्या सर्व समाजाला माहीत आहे की तिथं ग्रँटेबल शाळा आहे आणि त्या ग्रँटेबल शाळेमध्ये मोलमजुरी करणाऱ्या वर्गाची मुलं त्या ठिकाणी आहेत. त्यांची गुणवत्ता आज पाहिली तर तुम्ही 12वीचा 100% निकाल आहे सायन्स विभागाचा, आज तालुक्यामध्ये 1 नंबरची शाळा चालते. दहावीचे 90%च्या पुढं मुलं आमच्याकडं 15 मुलं आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा 92-95% निकाल आमच्या शाळेचा असतो. कला क्रीडामध्ये परवा दिवशीच आमच्याकडं गेल्या महिन्यामध्ये क्रीडा स्पर्धा झाल्या, त्याच क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा तालुक्यामध्ये दुसऱ्यांदा जनरल चॅम्पियनशिप आम्हाला मिळाली आहे. म्हणजे अख्ख्या तालुक्याची एक क्रीडा क्षेत्रातली संख्या इकडं आणि एक त्या विद्यालयाची आमच्या शिवाजी विद्यालयाची संख्या इकडे आहे. अशा प्रकारचं आमचं नियोजन असून सुद्धा पंडित आबा आमच्या शाळेला, आमच्या संस्थेला कायम टार्गेट करतात. विशेषतः मला सुद्धा अनेक वेळा त्यांनी मी बोलून मी आबा म्हणलं तुमच्या घरातलं आम्ही, आम्हाला सांभाळून घ्या, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, अशा प्रकारचं आम्ही अनेक वेळा सांगितलं, पण तरीसुद्धा त्यांचा अट्टास जात नाही. मी म्हणेन की माहितीचे अधिकार आले, संस्थेवरती माझे अधिकार, शाळेवरती माझे अनेक वेळा त्यांनी टाकलेला आहे. असं अशा प्रकारे त्यांचं काम चाललेलं असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या जाणून बुजून त्यामध्ये होतच असतात. धन्यवाद.
आता शेवटचा प्रश्न घेऊ, विचारायचं का? शेवटचा प्रश्न, खरंच भ्याड हल्ला झालता का? कारण प्राणघातक भ्याड हल्ला ही पोस्ट फिरत होती, त्यांच्याच कार्यकर्त्याकडून फिरत होती की प्राणघातक हल्ला झालेला आहे, किंवा तुमचा इंटेन्स नक्की प्राणघातक हल्ल्याचा होता का? जाताना तुम्ही दांडकी नेलती का?
अजिबात.
हे स्पष्ट सांगा.
स्पष्ट सांगतो की अजिबात असं काही घडलेलं नाही.
नाही घडलेलं.
फक्त आम्ही पत्रिका द्यायला गेलो होतो, त्यांनीच आम्हाला शिवीगाळ केली, त्यांनीच आम्हाला बंदुकीने गोळ्या झाडीन असं वारंवार सांगितलं.
मयूर पाटलांना हे असं कशासाठी करावं लागतं की
राजकीय स्टंट करण्यासाठी.
तुमच्यावर जे आरोप झाले, मग तुम्ही आता त्यांच्या वापरून दावा वगैरे करणार आहेत?
करणार आहे,
करणार आहे
100%.
100% करणार.
आता काय मागणी केली पुन्हा एकदा सांगा, आता काय काय मागणी करणार पोलीस स्टेशनला तुम्ही?
CCTV footage त्यांनी बघितलं पाहिजे त्या दिवशी, कारण आरोप केला ना की त्या दिवशी दांडका आणि लोखंडी रॉड आणलं काय, किंवा त्या ठिकाणी महिला होत्या का बाबा, ती लहान मुलगा होता का?
CCTV camera check करावं.
आणि जर समजा तसा विषय असता तर मग 20 तारखेला सुरूडमध्ये आलतं ना.
घटना किती वाजता घडली? घटना ही तुम्ही किती वाजता गेलता? मुख्य प्रश्न राहिला.
12 ते 1 दरम्यान
12:30 ते 1च्या दरम्यान झाला.
12:30 ते 1च्या दरम्यान.
दरम्यान.
आपले किती वाजता झालं?
पोलीस प्रशासनाने तुम्हाला काय सांगितलं?
नाही, आता जाणार आहे आम्ही त्यांच्या.
बरं का,
हा?
मयूर पाटलांचं आणि सुरवटच्या घोगऱ्यांचं इतकं चांगलं संबंध आहेत ते आम्ही उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे.
आवाज
आणि कर्मचाऱ्यांचा जर विषय जर असेल तर जेवत्या ताटावून कर्मचारी म्हणजे मयूरदादा आल्यात आहे गावात आणि गणपतीच्या आरतीला आल्यात आहे असं जर सांगितलं ना, तर जेवता ताट बाजूला सारून किंवा हातरुणा झोपलेला कर्मचारी सुद्धा तिथं जायचा. इतका आदरपूर्वक असणारा विषय. त्या मिटिंगला त्या दिवशी ज्या मिटिंग घालल्या किंवा फोटोचा हे विषय सांगता ते आम्ही बी हजर होतो त्या त्या पिरियडमध्ये. परंतु असं काय कुठं घडलं नाही. त्यांनी उगाच गरगाटा म्हणते ती ना ती सिंदळकी जिरवण्याचा, ती त्या प्रकारचा त्यांनी ती केलेला आहे. कारण ह्यांचं संबंध पाहुण्या रावळ्याचा संबंध आहेत आणि ही स्वतःहून तसं जाणार नाही, ते ह्यांचा आदरपूर्वक एकमेकाला संबंध आहेत. दुसऱ्या दिवशीचं आमंत्रण घेऊन भावकीला आमंत्रण घेऊन गेलेली लोक ती कशाला असं काय करते ती, पण परंतु जाणीवपूर्वक ही राजकीय ह्याला पाठबळ म्हणजे आणायचं आणि कुठंतरी आता विजयाच्या शर्तीत भाऊ आहेत आणि त्यांना कुठंतरी बदनाम करायचं, हे त्याच्या पाठीमागं एक षडयंत्रकारी दिसून येत आहे त्यांच्या हातून. दुसरी गोष्ट ती लहान मुलांना सांगू शका म्हणजे धक्का वगैरे, तर ह्या गोष्टी वापरू नये. कारण तुमच्यात वावरलेली लोक आहेत, आम्ही बी आदरपूर्वक बघितलेला आहे, आम्ही भाऊचं काम केलेलं आहे आणि तुमचा आदर किती राखत होती, तुम्ही दिसला तरी समोर सुद्धा जात नव्हते कुठला कर्मचारी. काय मग तुम्ही कर्मचाऱ्याने असं रोडन हिन ही हास्यास्पद आहे असं मला वाटतं, एवढंच.
म्हणजे तो जो फोटो काढला त्यावेळेस तुम्ही एकत्र होता, एकत्र प्रचार करताना जो फोटो काढला त्या फोटोचा कुठेतरी चुकीचा वापर तुमच्या विरोधात झाला का? किंवा तुम्ही त्यांच्या काही गोष्टी ऐकल्या नसतील किंवा तुम्हाला ज्या त्यांनी काही गोष्टी सांगितल्या असतील प्रचारात, त्या गोष्टीचा तुम्ही भाऊंच्या निष्ठेप्रती तुम्ही काम केल्यामुळे त्यांना चीड येऊन त्या फोटोचा दुरुपयोग झाला का?
त्यांनी आमच्या समोर सरांना म्हणले भारी दिसतोय आज सर.
तुम्ही होता तिथं?
हा, आम्ही लय भारी दिसतोय आज. त्यांच्या खिशाचा ती बिल्ला काढला, त्यांच्या खिशाला लावला आणि फोटो मारला. की म्हणले यार कस का दादा कशाला असं, अरे आपण एकच आहे. काय ह्यांना बी काय मनात शंका आली नाही त्यावेळेस. पण परंतु ज्यावेळेस त्यांनी पक्ष बदलला त्यावेळेस तिकडं सांगू लागले की प्रचारात ही लोक आहेत, तर ते तसं काय नव्हतं आणि हे चुकीच्या मार्गाने ते ही दिशा बदलतात ते.
काय तुम्हाला आता बोला, आता शेवटचं बोला.
त्यांचा मोबाईल चेक करायला फोटो काढलेला.
चला बोला.
आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आता निवेदन देणार आहोत.
आणि आता आम्ही इथून भाऊंच्या पुतळ्याला हार घालून आम्ही निवेदन देण्यासाठी जाणार आहे.
प्रशांत पाटील म्हणले होते घरी येतो तुमचा समाचार घ्याय, आम्ही बी आहे म्हणाव, पाहुणचार करायचीच माणसं आहे आम्ही गोगरेची, या म्हणाव, कधी येताय काय ते विचारा त्यांना.
काल स्पष्ट तुमच्या पुढे म्हणलेत ते.
त्यांचं बी
काय बांगड्या भरलेत का, हे केलेत का, बांगड्या भरले नाहीत काय नाही म्हणा, तुम्ही समाचार घ्यायचा आहे ना, आम्ही पाहुणचार करायला तयार आहे म्हणा सुरवडवासी कधी बी. आणि आम्ही काय असं तालुक्यातली सगळी मंडळी आणली नाही, ती ही फक्त सुरवड आणि आमची जवळची माणसं आहेत. आम्ही काय तालुक्यातल्या कुणाला बोलवलं नाही.
आणि त्यांनी सांगितलं की भाऊच्या पायाखाली वाळू सरकलेली आहे म्हणून असं कृत्य ह्यांना भाऊंनी पाठवलेलं आहे. तर मी त्यांना एकच सांगू शकतो की भाऊंना आम्ही फाउंडेशन करून उभा केलेला आहे. खाली ॲडव्होकेट राहुल मकरेच्या मार्गदर्शनाखाली तमाम लोकांनी तिथं आम्ही एक मजबूतीनं आणि जातीचं म्हणजे काम करून एक निष्ठेनं काम करून आम्ही मजबूतीनं भाऊंना उभा केलेला आहे. वाळू वगैरे काय सरकलेलं नाही, वाळू तुमच्याच पायाखाली सरकलेले आहे, त्याच्यामुळं तुमचं असं प्रतिक्रियेतनं उत्तर येते ती. काय
बरं का, घटना 1 वाजता घडली, प्राणघातक बेड हल्ला आणि तक्रार द्याय 6 वाजता. ठीक आहे, म्हणजे अवघड आहे घटना.
त्यांना खरं काल प्राणघातक
1 वाजता 1 वाजता पत्रिका द्याय गेलेले आणि तक्रार द्याय 6 वाजता.
सगळं
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का की मधल्या काळामध्ये तुम्हाला असं म्हणायचंय का की मधल्या काळामध्ये प्लॅनिंग झालं कुठंतरी?
बावडा
प्लॅनिंग झाल्याशिवाय ते आलेच नाहीत ना इथं.
बावडा ते इंदापूर अंतर आहेच किती?
प्लॅनिंग करूनच आणले.
एखादी घटना घडल्यावर
10-15 मिनिटाचा रस्ता आहे.
सोनाई बोलवली, मिटिंग घेतली, असं नाही झालं पाहिजे.
मयूरदादाच्या बंगल्यावर त्यांनी मिटिंग घेतली, सोनाईचे कार्यकर्ते बोलून त्यांचं प्लॅनिंग तिथं झालं, प्लॅनिंग करून परत हे इथं आले आणि त्याच्यात भरणेवाचं पण कार्यकर्ते
नाही, त्यात बघा की सगळी मिळून आलेत, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मिळून आहेत, म्हणजे किती अवघड आहे.
आता इथं
प्रशांत पाटील काय म्हणले काल की
तुमच्या समोर बघायचं तर आता इथं बाहूंच्या पुतळ्याला हार घालाय सुद्धा ह्यांना लाईट लगेच बंद करून टाकले ह्यांनी. म्हणजे ह्यांच्या ताब्यात आहे म्हणून ह्यांनी काय करायचं का? म्हणजे एक राजकारण, त्यांचं राजकारण कसं चालू आहे बघा.
वास्तविक पाहता
भाऊंना सुद्धा हार घालून द्यायला त्यांचं म्हणजे त्यांना हे आहे.
ठीक आहे, चला. तर अशा पद्धती
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.